धम्मभूमी देहू रोड येथे अष्टप्रधान मंडळ, धम्मभूमी एज्युकेशन सोसायटी, धम्मभूमी महिला संघ आणि ज्येष्ठ उपासक संघ यांच्या सहकार्याने ऐतिहासिक धम्मभूमीच्या पहिल्या टप्प्याचे काम पूर्ण झाले आहे. रमाईच्या जयंतीनिमित्त या महाविहाराचे लोकार्पण करण्यात आले. लोकार्पण सोहळा अनुवर्तक सयाजीराव गायकवाड आणि डी डी पाटील यांच्या हस्ते हे कार्य सुरू झाले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मपीठ उभारणीसाठी धम्मप्रचार केंद्र आणि पाली संशोधन प्रशिक्षण केंद्राचे लोकार्पण प्रबुद्धरत्न प्रबुद्ध साठे आणि राजाराम पाटील यांच्या उपस्थितीत झाले. धम्मभूमी हीच रमाईची खरी पंढरी असल्याने रमाईच्या जयंती दिवशी या महाविहाराचे लोकार्पण धम्मभूमी देहू रोडचे अनुवर्तक सयाजी गायकवाड आणि आराध्य ग्रुपचे डी डी पाटील, बुद्धविहार कृती समितीचे संस्थापक टेक्सास गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली तसेच डॉक्टर वैजयंती गायकवाड आणि ज्योत्स्ना पाटील यांच्या उपस्थितीत रमाईच्या पंढरीचे लोकार्पण करण्यात आले. रात्री आठ वाजता राष्ट्रमाता रमाई यांच्या जयंतीनिमित्त ऐतिहासिक धम्मभूमी देहू रोड येथून त्यांच्या प्रतिमेची भव्य रथ मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक वाजत गाजत आणि फटाक्यांची आतिषबाजी करत ही मिरवणूक पार पडली.
ऐतिहासिक देवभूमी धम्मभूमी इथे आलेलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथे स्वतःच्या हाताने बुद्ध मूर्ती बसवलेली आहे आणि त्याचवेळी त्यांनी सांगितलं की भगवान विठ्ठल जे आहेत ते भगवान बुद्धाचं रूप आहे, पुंडरीक म्हणजे कमळ असं सांगितलं. अशाच पद्धतीनं कार्ला इथे जी आई एकविरा आहे, जिला आम्ही आई एकविरेला आगरी कोळी लोक आई म्हणतो, ती सुद्धा भगवान बुद्धाची आई आहे. आणि म्हणून या कार्ला लेण्याचा अभ्यास सुद्धा अभ्यासकांनी करावा. आणि या देशाचा जो इतिहास आहे, बौद्ध लेण्यांचा इतिहास आहे, हा भगवान बुद्धांचा इतिहास आहे की भगवान बुद्धांनी या देशाला ध्यानधारणा दिली, चिंतन करायला शिकवलं आणि अशी ध्यानधारणा शिकवणारे आमचे श्रीधर मोकल माझ्यासोबत आज आहेत आणि आगरी समाजाचे आहेत, ते चिरनेरमध्ये काम करतात. हा भगवान बुद्धांचा विचार घेऊन आम्ही महाराष्ट्रात आज चाललो.
Ramesh Kamble, star Maharashtra news, Maval, Pune.